यांना मेडिकल हेल्पची आवश्यकता आहे त्यांनी एखाद्या चांगल्या सायकियाट्रिस्टला दाखवावं हो। आणि त्यांनी त्या ठिकाणी मदत घ्यावी मला असं वाटतं की ज्यावेळेस या स्तराला जाऊ एखाद्या पक्षाचा दे प्रमुख बोलतो त्यावेळी निश्चितपणे त्याला हे लक्षात येत आहे की जनतेने आपल्याला रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून आता शिवीगाळ करण्यावरती उतरलेली आहे पण मला असं वाटतं की खरोखर त्यांचं जे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्याकरता एखाद्या सायकियाट्रिस्टची मदत त्यांनी घ्यावी हो संध्याकाळी अनिल देशमुख आपली भेट घेतली असं आम्हाला कळत उदय सामंतांची भेट घेतली त्यांनी कबूल केलाय माझी भेट अनिल देशमुख आम्ही अजित दावार अजित पवाराचा उलगाय तर मला संधी मिळाली असते ते त्याचं स्पष्ट त्यात त्यांनी जे सांगितल्या काय आश्चर्य का बघा शेवटी पवार साहेबांसोबत पक्ष उभा कोणी केला तो अजित केला पण शेवटी त्यांना बाहेर का निघावं लागलं त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला पक्ष मिळणार नाही पक्षामध्ये आपल्याला स्थान मिळणार नाही स्थान पवार साहेब सुप्रिया त्यांनाच येतील ते पवार म्हणाले चंद्रकांत पाटील जे बोलले होते काल बोलले तर काल त्याच्यावर बोललो शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर अजित पवार असं म्हणताय शक्यता येते कारण मी उद्धव चांगलं ओळखतो त्यांच्याबद्दल सकारात्मक बोलले असं आहे गुरुजींना किती ओळखतात मला माहिती नाही पण मी उद्धवजींना चांगला ओळखून आहे सध्या उद्धवजींचे फिलॉसॉफर आणि गाईड जे पवार साहेब आहेत पवार साहेब जे म्हणतील तेच उद्धवजी करतील थँक्यू